नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे आयुर्वेदप्रमाणे भोजनासंबंधी 12 महिन्याचे नियम काय आहेत ते आपण पाहू. यामध्ये मी मराठी महिने सांगून त्यामध्ये इंग्लिश महिने पण सांगणार आहे. 1 चैत्र, मार्च एप्रिल या काळात गुळाचे सेवन करू नये. सकाळी रिकाम्या पोटी कडुनिंबाची 4-5 पाने, कडुनिंबाच्या झाडांची आंतरसाल यांचा 1 कप काढा घेतल्याने बरेच आजार ठीक होतात. 2 वैशाख, एप्रिल आणि मे महिना या महिन्यात तेलाचा आहारात कमीत कमी उपयोग केला पाहिजे. या काळात शरीरात रोग होण्याची संभावना जास्त असते. या महिन्यात बेलाच्या पानांचे सेवन अतिशय लाभदायक असते. 3 ज्येष्ठ महिना, मे आणि जून या महिन्यात गरमी जास्त प्रमाणात असल्यामुळे दुपारी एखादा तास झोपले पाहिजे. या काळात शिळं अन्न बिलकुल खाऊ नये. शिळ्या अन्नामुळे आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. 4 आषाढ, जून जुलै महिना या महिन्यात सर्वांनी आपल्या वयानुसार शक्य होईल तेवढा व्यायाम आणि खेळ खेळायला पाहिजे. या काळात पाचनशक्ती कमी असते. हलका आहार घ्यावा. बेलाचे सेवन करू नये. 5 श्रावण, जुलै ऑगस्ट महिना या काळात हिरव्या पालेभाज्या आणि दूध आरोग्यवर्धक आहे. या महिन्यात हिरड्याचे सेवन जरूर करावे. 6 भाद्रपद, ऑगस्ट सप्टेंबर महिना हा पावसाळ्यामधील शेवटचा काळ. आजूबाजूला डबकी साचलेली असतात, संसर्गजन्य रोग असतात, दवाखान्यात गर्दी असते. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आयुर्वेदिक औषधे घ्यावीत. 7 आश्विन, सप्टेंबर ऑक्टोबर महिना या काळात गुळाचे सेवन आरोग्यवर्धक आहे. या महिन्यात कारले खाऊ नये. 8 कार्तिक, ऑक्टोबर नोव्हेंबर महिना या महिन्यात ताक पिणे हानिकारक आहे. मुळा लाभदायक आहे. 9 मार्गशीर्ष, नोव्हेंबर डिसेंबर महिना हा आरोग्यवर्धक महिना आहे. व्यायाम करणे फायदेशीर आहे. या काळात जास्त थंडी असते. या काळात जास्त गरम, जास्त थंड पदार्थांचे सेवन करू नये. 10 पौष, डिसेंबर जानेवारी महिना या महिन्यात दूध पिणे आरोग्यवर्धक आहे, पण या काळात धने, धनेकूट भाजीत वापरू नये. 11 माघ, जानेवारी फेब्रुवारी महिना या काळात शुद्ध तुपाचे सेवन आरोग्यवर्धक आहे. या महिन्यात खडी साखर खाऊ नये. 12 फाल्गुन, फेब्रुवारी मार्च महिना या महिन्यात सकाळी गार पाण्याने स्नान करणे आरोग्यवर्धक असते. या काळात चणे खाणे हानिकारक असते. अशा प्रकारे मी आयुर्वेदप्रमाणे भोजनासंबंधी 12 महिन्याचे नियम सांगितले आहे. तरीही सर्वांनी आपल्या चांगल्या आरोग्यासाठी उत्तम आणि सकस आहार करणे हे महत्त्वाचे आहे.
त्याचबरोबर सर्वांनी आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सकस, पौष्टिक आणि शुद्ध आहार घेणे महत्त्वाचे आहे. तसेच आरामसुद्धा आवश्यक आहे. रात्री दही सेवन करू नये. आयुर्वेद ही काळाची गरज आहे. अशा प्रकारे मी सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.